नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी पित्तनाशक आरोग्यदायी मस्त अशी थंडगार solkadhi बनवणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला लगेचच सुरुवात करूया. solkadhi बनवण्यासाठी इथे मी एक अख्खा नारळ फोडून त्याचे असे काप करून घेतलेत. त्याचबरोबर 10 ते 15 कोकम असे कोमट पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते अर्धा तास. 1-2 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. 2 असे छोटे बीटाचे तुकडे घेतलेत. तर बीट घेतल्यामुळं काय होतं, solkadhiला मस्त असा नॅचरल छान कलर येतो. तर सर्वात अगोदर आपल्याला हे खोबरं कापून घेतलेलं आहे ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण कोकम बीट वगैरे साईडला ठेवूया. तर हे खोबरं वाटायचं आहे, त्यासाठी इथे एक मी आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आता हे सर्व खोबऱ्याचे कापे ते टाकून घेते. आता खोबऱ्याचे काप टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकायच्यात, लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टाकायच्या ते, आणि हे बीट आहे ते सुद्धा आता टाकून घेतले मी. तर इथे लगेच पाणी नाही घालायचं आहे, पाणी न घालताच हे आता थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, कारण लगेच आपण पाणी टाकून वाटलं तर मग ते खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही, असे खोबऱ्याचे तुकडे राहतात. तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी आता एकदा हे खोबरं थोडं वाटून घेतलं आहे मिक्सरला. तर त्यामध्ये आता भरपूर चांगलं एक ग्लास तरी असं पाणी घालून घ्यायचं आणि परत मिक्सरला आता ते वाटून घ्यायचं आहे. तरी तुम्ही बघू शकता मी परत पाणी घालून हे खोबरं एकदम बारीक असं मिक्सरला वाटून घेतलं आहे. तर हे आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे नारळाचं दूध जे निघतं ते काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी आता एक मोठा बाऊल घेतला आहे आणि त्यावरती आपण जी पुरण वाटतो ती चाळणी किंवा तुमच्याकडे दुसरी एखादी कोणती चाळणी असेल ती ठेवून घ्यायची आहे. तर चाळणी ठेवून घेतल्यावरती आपल्याला त्यावरती एक सफेद कपडा, कॉटनचा किंवा पातळ कोणताही आपला कपडा असेल तो टाकायचा आहे आणि त्यावरतीच हे वाटलेलं खोबरं आहे आपण ते गाळून घ्यायचं आहे. कारण डायरेक्ट आपण जर चाळणीने चाळलं तर ते खोबऱ्याचे बारीक बारीक कण आहेत ते solkadhiमध्ये जातात आणि मग आपण जेव्हा solkadhi पितो तर ते घशामध्ये असे खवखवतात, त्यामुळे असे कपडा टाकूनच गाळून घ्यायचं. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं चाळणीवरती कपडा टाकून घ्यायचा. आता जे आपण खोबरं वाटून घेतले ते कपड्यावरती असं टाकून गाळून घ्यायचं व्यवस्थित. ते वाटलेलं मिश्रण आहे मी ते कपड्यावरती टाकून घेतलं आणि आता कपडा पकडून आहे हाताने ना दाबून दाबून व्यवस्थित असं पूर्ण नारळाचं दूध आहे ते काढून घ्यायचं. असं आपण हाताने दाबून केलं ना तर बरोबर असं व्यवस्थित सगळं नारळाचं दूध आहे ते निघून येतं. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं व्यवस्थित असं पिळून घ्यायचं. तर इथे पहा मी व्यवस्थित असं सर्व नारळाचं दूध काढून घेतलं आहे आणि हा नारळाचा चोथा आहे ना तो असा कपड्यावरती शिल्लक राहतो. तर हा चोथा आहे ना परत आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि परत असं त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकून चांगलं वाटून घ्यायचं आहे, परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर अशी कृती ना 3-4 वेळा तरी करायची. चोथा वाटून घेतला की परत असं गाळून घ्यायचं आणि परत पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं. असं 3-4 वेळा तरी करून घ्यायचं, तेव्हाच असं नारळाचं पूर्ण असं दूध त्यामधलं निघून येतं.
आता यामध्ये बघा मी पाणी टाकते आणि परत मिक्सरला वाटून घेते. तर इथे आहे ना नारळ वाटताना मी नॉर्मलच पाणी घातले, तुम्हाला पाहिजे तर कोमट पाणीसुद्धा घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे नॉर्मलच पाण्याचा वापर केलेला आहे. तिथे तुम्ही बघू शकता 3 वेळा ही कृती केल्यानंतर फक्त हा नारळाचा चोथा शिल्लक राहिला आहे, बिलकुल त्यामध्ये आता नारळाचं दूध शिल्लक नाही. तर आता हा चोथा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे हा चोथा आहे ना नारळाचा तुम्ही भाजीला वगैरे सुद्धा वापरू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, इथे आपलं नारळाचं संपूर्ण दूध असं काढून झालं आहे आणि कलरसुद्धा किती छान आला आहे बघा बीट घातल्यामुळे. तर आता हे कोकम जे आपण भिजत ठेवले होते अर्धा तास, त्यातील आता पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी 10-15 कोकम वापरलेत. आता हे कोकम आहे ना ते असे हाताने थोडे चोळून चोळून घ्यायचे, त्यामुळे त्यामधील आंबटपणा आहे ना व्यवस्थित असा पाण्यामध्ये उतरतो आणि सोलकडीला सुद्धा मस्त अशी अजून आंबट चव येते. म्हणजे त्याचं ते कोकमचा रस आहे ना तो जरा जास्त प्रमाणात निघतो असं केल्यामुळे. तर आता हे चोळून घेतलं आहे ना मी, तर कोकम आहे ना त्याच गाळणीवरती आता ठेवून गाळून घ्यायचे, म्हणजे त्यातील असे बारीक कणसुद्धा खाली जाणार नाहीत. तसंच गाळून घालायचं. आता हे गाळून घेतले तर व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर आपली solkadhi तयार झाली आहे. आणि तुम्हाला वाटलं अजून खूप अशी घट्ट आहे तर अजून थोडंसं पाणी टाकून ती तुम्ही पातळ करू शकता, पण अशी कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित आहे, मस्त झाली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी थोडं काळं मीठ घेतलं आहे आणि थोडं आपलं नॉर्मल मीठ घेतलं आहे, दोन्ही पण घालायचं. ते काळं मीठ घातलं ना सोलकडीला चव खूपच चांगली येते अजून, म्हणून मी असे दोन्ही पण मिठं घेतलेत. तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित अशी solkadhi मी आता मिक्स करून घेतली आहे. तर टेस्ट करून बघायचं थोडंसं मीठ वगैरे काही कमी आहे का, असलं तर परत थोडंसं मीठ टाकायचं. त्यावरती आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर आहे ना अर्धा तास तरी ही solkadhi आपली फ्रीजमध्ये ठेवायची थंड होण्यासाठी. तर अर्धा तास solkadhi मी फ्रीजमध्ये ठेवून घेतली होती, ती आता मस्त अशी ग्लासमध्ये ओतून घेते. तर इथे आपली पित्तनाशक आरोग्यदायी थंडगार अशी solkadhi तयार आहे आणि चवीला तर छानच झाली आहे. हे तुम्ही जेवणानंतर कधीही पिऊ शकता किंवा आपण जेव्हा नॉनव्हेज वगैरे करतो तेव्हासुद्धा केली तर खूपच नॉनव्हेजबरोबर छान लागते. एकदा तरी नक्की करून पहा आणि उन्हाळ्यात तर अवश्य करून प्या, त्यामुळे पित्त वगैरे काहीच होत नाही आणि अन्न पचनासाठी सुद्धा मस्त आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच उपयोगी आणि छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.